फुल वेली
सगळ्यांचा आवडता कलर चिंतामणी, खूप मस्त दिसेल साडी. याचं नावच काश्मीरी वर.
काश्मीरी 2750 पासून सुरुवात होणार.
ओके.
त्याचा
हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण छानशा नव्या शॉपला आलेलो आहे. नवीन शॉप ओपन झालेलं आहे आणि ते पण कल्याण govenaka या ठिकाणी.
govenaka
तर शॉपचं नाव आहे Pethani silk House.
Pethani silk house.
हे नवीन शॉप आहे आणि आपल्याला खूप सुंदर सुंदर साड्या, लेंगे, सायडरचे, ब्रायडलचे पाहायला भेटणार आहे. आता आपण एक एक बघूया. तरी पण तुम्ही तुमच्या शॉपचा व्यवस्थित असा पत्ता सांगून द्या
आपला पत्ता आहे कल्याण govenaka Bhiwandi bypass पूर्ण
आणि याच्या नियर आपल्याला काय सांगता येईल?
नियर आपल्याला सांगायचं झुडिओ समोर, झुडिओ शॉपिंग आहे.
जुडिओ समोर. ओके, तर बघा आपल्या शॉपच्या समोरच बरोबर झुडिओ आहे, त्याच्या समोरच हे शॉप आहे. तर आता तुम्ही आम्हाला कोणत्या स्टार्टिंग साड्या दाखवणार आहे?
स्टार्टिंग आपल्याकडे 250 पासून येणार. आता आपण दाखवतो ब्रोकेट सिल्क साऊथ लुक वगैरे मध्ये पॅटर्न मध्ये सगळे वेगवेगळे.
ओके ओके, पहिले आपल्याला एक एक नावं सांगून द्या. ह्या कोणत्या आहे, त्या कोणत्या आहे?
हो, हे सर्व साऊथ लुक मध्ये ब्रोकेट सिल्क मध्ये आहे, हा बनारसी मध्ये आहे, हा साऊथ लुक पॅटर्न मध्ये आहे, कलमकारी मध्ये.
अच्छा,
हा पण साऊथ लुक वाली पॅटर्न मध्ये येणार. प्रत्येक असे वेगवेगळे पॅटर्न्स आहे, कलर्स ऑप्शन येणार.
आणि नंतर
हा बनारसी मध्ये येणार, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी स्टाईल.
आणि बनारसीमध्ये स्टार्टिंग कशी राहील?
स्टार्टिंग येणार 500 याच्यामध्ये पूर्ण ऑल ओव्हर बुट्टीज असं कॉन्ट्रास्ट मध्ये येणार, भर पदर येणार, फुल ऑल ओव्हर बुट्टी येणार, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आणि वॉशेबल येणार.
ही 500 कॉन्ट्रास्टमध्ये आहे.
पूर्ण लुक वाईज पण छान आणि लाईट वेट.
ओके, तर बघा असं प्रत्येक साडीच्या गड्या मोडता येणार नाहीत. याच्यात तुम्हाला आल्यावरती सगळ्या प्रकारचे कलर पाहायला मिळतील. तरी आपण एखादी साडी ओपन करून बघू ही.
ओके, हो दाखवू. हे पण आहे, हे पण बनारसीमध्येच आहे, पूर्ण ऑल ओव्हर, पूर्ण लाईट वेट, लुक वाईज पण छान.
तर बघा अशी दिसेल आपल्याला ही साडी.
काहींचे तुम्हाला साड्या पाहायला भेटतील, नावं पाहायला भेटेल, काही ओपन करता येत नाही, घड्या बसत नाही, तर जी आपल्याला दाखवता येईल ते आपण दाखवू.
हे येणार 350ची रेंजमध्ये येणार. कलर डिझाईन भरपूर भेटणार आपल्याला.
350
सध्या बघा सर्व कलर डिझाईन आहे सगळे. हो हो, व्हेरायटी भरपूर भेटणार एका एका पॅटर्नमध्ये.
आल्यावरती सगळे कलर तर आपल्याला भेटून जाते. आपण सध्या दोनचे 2-3 सॅम्पल काढून ठेवलेले.
हो, आता हा बघा, हा पण येणार एक साऊथ लुकमध्ये, कॉन्ट्रास्ट पदर, पूर्ण युनिक, काहीतरी वेगळा, टिपिकल वस्तू काहीच नाही.
हा पदर, ब्लाऊज येणार आणि पूर्ण साडी
हा ब्लाऊज येणार, हा पदर येणार, पूर्ण साडी अशी येणार, फुल ऑल ओव्हर फुल. हे येणार 450ची रेंजमध्ये येणार, पूर्ण ऑल ओव्हर. आणि आयरसाठी वगैरे छान, कोणाला दिलं देण्यासाठी.
देण्या घेण्याला छान आहे. आता लग्नाचे सीझन आहे, तर लग्नाच्या सीझनमध्ये तुम्हाला अशा साड्या कोणाला द्यायच्या असतील तर इथं येऊन तुम्ही घेऊ शकता. किती रेंज सांगितली तुम्ही अंदाजे यांची?
ह्याची आहे 450.
450.
450मध्ये पण कसं आपल्याला व्हेरायटी वगैरे भरपूर भेटणार. हा एक पॅटर्न भेटणार, हा एक पॅटर्न भेटणार.
आणि तो तिकडचा पण.
हा पण येणार बारूचडी सिल्कमध्ये येणार पूर्ण. हा पण एकदम सॉफ्टमध्ये येणार.
तर आता आपण कोणत्या कोणत्या पॅटर्न काढलेले आहे?
आता बघा, आपण काढलेली आहे साऊथ कॉटन सिल्कमध्ये काढलेली आहे, चंद्रकोरमध्ये काढलेली आहे, मुनिया paithani काढलेली आहे.
ओके
मुनिया पैठणीमध्ये सॉफ्ट सिल्वर टचमध्ये पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी.
ओके, ही मुनिया पैठणीमध्ये येते का?
हो, मुनियामध्ये मीनाकारी पदर येणार, पूर्ण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, पूर्ण रिच लुक क्लासिक.
आणि आता लग्नाचा बस्ता, लग्नाचा सीझन आहे, तर पिवळी साडी तुम्हाला कोणत्या याच्यामध्ये आवडते तुम्ही इथं आल्यावरती घेऊ शकतात.
आणि
यातली आवडली यातली घ्या, वर्कची आवडली किंवा काटापदराची आवडली, ही पैठणीमध्येच येते. ही कशी रेंजमध्ये?
पैठणीमध्ये हे 550ची रेंजमध्ये येणार.
अच्छा, 550 आहे.
तुम्हाला वेगळे कलर वगैरे पाहिजे, कलर वगैरे पण भेटणार
सुंदर. यात तुम्हाला इथं कलर बघा, सुंदर सुंदर कलर आहेत.
पूर्ण कलर.
आणि त्या साईडच्या कोणत्या?
हा पण येणार साऊथ लुकमध्ये आणि ब्रोकेट सेम 550, 550 हो मध्ये ब्रोकेट सिल्कचा ब्लाऊज येणार पूर्ण.
याची कशी रेंज आहे? 550. मस्त.
आणि वॉशेबल चीज आहे हे सर्व वस्तू कशी वॉशेबलमध्ये येणार.
ओके, आणि यातली एक आपण बघू, खूप सुंदर कलर दिसत आहे. आणि कशातले बोलले?
एक कॉटन सिल्कमध्ये येणार पूर्ण, डिझायनर कॉटन सिल्कमध्ये येणार, काठपदरमध्ये लुक.
अच्छा, कॉटन सिल्क. याचा पल्लूच मस्त एकदम. साडी कशी असते एखाद्या पदरवरती स्त्रिया घेत असतात, तर बघा मला हा खूप मस्त आवडलेला आहे. एक वेगळंच पॅटर्न.
हे सेम 550ची रेंजमध्ये येणार.
हे सगळे 550चे असतात.
हो, 550ची रेंजमध्ये येणार,
ओके, तर या ठिकाणी तुम्हाला बघा जे जे आपण साड्यांचे नावं सांगितले या ठिकाणी तुम्हाला आल्यावरती सगळे कलर मिळून जातील.
भेटणार.
आता आपण कोणत्या बघतोय या काठपदरामध्ये?
आता बघा काठपदरमध्ये paithani वगैरे मध्ये आहे, कटवर्क बॉर्डर आहे, शाही paithani आहे, ब्रोकेट सिल्क साऊथ पॅटर्नमध्ये आहे, गोल्डनमध्ये सर्व.
अच्छा, आणि ह्या सगळ्या
हे सर्व काठपदरमध्ये फॅन्सी लुकमध्ये ना, डायमंड वगैरे मध्ये पाहिजे.
साऊथ साईड, साऊथची डिझाईन.
हो, साऊथ लुकमध्ये, म्हणजे टिपिकल काठपदर नाही, आपली फॅन्सी लुक येते ते सर्व आहे.
ओके,
काठपदरमध्ये वेगळं कॉन्सेप्ट, स्टोन वर्कमध्ये पूर्ण
यात सगळं स्टोन वर्क आहे आणि सुंदर भरलेली आहे, छान कलर, साऊथकडची साडी.
पूर्ण
आता लग्नाच्या सीझनमध्ये तुम्ही घालू शकता किंवा कॉमन पण तुम्हाला कुठल्या फंक्शनला घालायची असेल तरी घालता येईल. तर यात तुम्हाला असे भरपूर कलर पाहायला भेटतील.
पूर्ण कॉन्सेप्ट वगैरे
रेखा पॅटर्नची निशाणी म्हणजे असा कलर आणि पूर्ण गोल्डन.
गोल्डन गोल्डन फुल.
तर ही अशी दिसेल तुम्हाला गोल्डन, पूर्ण गोल्डमध्ये. ही कशी प्राइसची रेंज?
हे 4500ची आहे.
ओके,
त्याच्यामध्ये व्हेरायटी भरपूर भेटणार आपल्याला वेगवेगळे.
तर असे हे काठपदरचे तुम्हाला समोर दिसत आहे. आणि यातली कोणतीही साडी तुम्हाला आवडली तर आपल्याला सगळ्या ओपन करता येत नाही, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, आल्यावरती तुम्ही शॉपमध्ये त्यांना सांगू शकता. आता आपण बघतोय लग्नाचे नवरीचे शालू.
नवरीचे
तर कशा रेंज पासून सुरुवात होते?
याच्यामध्ये येणार 3000 पासून सुरुवात येणार, नंतर जसं पुढे पुढे गेले तशी रेंज येत जाणार.
अच्छा, आणि ह्या कोणत्या आहे?
हे पण नवरीचे चालू आहे, म्हणजे टिपिकल नाही, हा फॅन्सी लुकमध्ये, फॅन्सी लुक पूर्ण.
फॅन्सी मध्ये आहे. तर मग आम्हाला एक यातला कलर दाखवा.
हो, हे बघा, हे पूर्ण स्टोन मध्ये येणार, ऑल ओव्हर बुट्टीज जाल.
आणि ज्यांना स्टोन नाही पाहिजे असतील तरी पण आहे.
तर हे बिना स्टोनची पण आहे आपल्याकडे.
तर असे तुम्हाला बिना स्टोनचे ज्यांना आवड नसेल आणि स्टोनची पाहिजे असेल तर आपण ओपनच करतोय.
आता स्टोनची पूर्ण स्टोन मध्ये येणार फुल, हा फुल ऑल ओव्हर बुट्टी, पूर्ण डायमंड बॉर्डर,
असं दाखवू आपण समोरून, अशी दिसेल पूर्ण. बघा किती सुंदर आहे, पूर्ण भरलेली.
पूर्ण जरखंड डायमंड मध्ये येणार, फुल वेलीची.
सगळ्यांचा आवडता कलर चिंतामणी. ज्यांना रेड पाहिजे असेल, पर्पल वगैरे कोणतेही कलर तुम्हाला आवडतील घ्यायचे. आणि ही एक दाखवा.
एक आपण हे पण वस्तू बघू. हे पण वस्तू कसा पूर्ण हँडवर्क मध्ये आहे. हा पण कॉन्सेप्ट वगैरे छान आहे.
वाव, त्यात मोतीचं पण वर्क आहे,
म्हणजे नवरीला काहीतरी वेगळं पाहिजे, युनिक व्हेरायटीज मध्ये काहीतरी वेगळी कॉन्सेप्ट मध्ये, टिपिकल वस्तू नाही. पूर्ण हँडवर्क, पूर्ण हँड बॉर्डर येणार.
मस्त, खूप सुंदर. तरी याची कशी रेंज, रेंज कशी राहील?
काय रेंज येणार आहे 12,000, 13,000, जसे हा वर्क अनुसार सर्व पॅटर्न वगैरे येणार, रेंज येणार.
ओके, वर्क नुसार. तर बघा सुंदर वर्क केलेलं आहे यावरती साडीवरती. आता आपण ब्रायडलच्या ज्या साड्या वर्कच्या आहेत, डिझायनरच्या आहेत त्या बघतोय.
वर्क डिझाईन हो.
तर कशा रेंज पासून आहे त्या?
याच्यामध्ये येणार सर्व 1000 पासून, जसं तुमचं बजेट असणार तसं व्हेरायटी पॅटर्न वगैरे सर्व भेटणार आपल्याला.
ओके,
हे आता सर्व फॅन्सी डिझायनर कॅटलॉग वगैरे सर्व आहे.
अच्छा, तर ही एक फॅन्सी दाखवा आम्हाला, ही जरा नवीन वाटते.
हे फॅन्सी, हे नेटमध्ये पूर्ण नेटवाली आहे, पूर्ण ऑल ओव्हर पूर्ण डिझायनर कॉन्सेप्ट
वाव, याच्यावरती सगळंच सगळं पूर्ण मॅचिंग जर घातलं ना खूप मस्त दिसेल साडी.
वगैरे छान पूर्ण.
ही मी मुद्दाम काढली जेणेकरून कोणाला आवडली तर याच्या खाली तुम्ही छानपैकी सगळं छान सेटअप दिसेल घातल्यावरती. ही किती रेंजची आहे सर?
हे येणार 7000ची येणार.
अच्छा,
त्याच्यामध्ये पण व्हेरायटी आपल्याला भेटणार. फॅन्सी ब्रोकेट सिल्कचा ब्लाऊज आहे पूर्ण हा वर्कवाला मागे हो.
पूर्ण भरलेला.
हे ब्लाऊज पॅटर्न येणार, पूर्ण साडी भरलेली येणार.
याला कोणती साडी म्हणता?
हे पण डिझायनर कॅटलॉगवाली आहे.
डिझायनरच आहे.
हे पण हाफ ऑफ स्टाईलमध्ये येणार, गुजराती मारवाडी सारखी हे सर्व पॅटर्न येणार. ते लोक नेसतात तशामध्ये
याला पण छान वर्क आहे, मध्ये नाहीये पण काठाला आहे.
मध्ये.
तर ही तुम्हाला अशी दिसेल घातल्यावरती.
नंतर अशी एरियामध्ये हा पॅटर्न येणार आपली
याला
half of style, half of पाटली पल्लू स्टाईल मध्ये येणार खाली हो पाटली तो पदर येणार, हा पूर्ण झालर वर्क येणार.
काय म्हणता? ओके, अच्छा खाली. ओके, आणि आपले हे वर्क मध्ये तर आहेच. ही एक नवीन पॅटर्न आहे,
हे पूर्ण काश्मीरी वर्क मध्ये येणार, काश्मीरी वर्क, हा काश्मीरी फुल पूर्ण जाल मध्ये ऑल ओव्हर मध्ये तुमची निरी.
काश्मीरी वर्क. याचं नावच काश्मीरी वर्क. ओके, आणि मध्ये असा कलर येईल अर्ध्यामध्ये आणि अर्ध्यामध्ये पूर्ण वर्क.
हो हो.
काश्मीर किती रेंज मध्ये तरी?
कुठली हे आहे, हे येणार 4000 5000 जशी घेणार तशा व्हेरायटीज वगैरे पॅटर्न वगैरे वर्कच्या हिशोबाने ह्याच्यामध्ये सर्व कॉन्सेप्ट भेटणार.
ओके, तर ह्या ज्या आपण छान छान साड्या बघतोय त्याचा स्क्रीनशॉट काढा. कमीत कमी तुम्ही हे जरी काढला तरी तुम्हाला इथं आल्यावरती घेता येते. आतापर्यंत आपण 6 वारच्या आधीचे सगळे सगळे छान छान साड्या वर्क असो किंवा काटापदराच्या सगळ्या पाहिल्या, पण तुम्हाला 10 वार पाहिजे असतील, तुम्हाला वाटेल 10 वार नाही आहे, तर बघा 10 वार सुद्धा आहेत.
पूर्ण
ज्या पॅटर्न आपण आधी पाहिल्या ना त्यातल्या तुम्हाला 10 वार पण आहेत, सगळ्या प्रकारचे आहेत. त्यांचे नावं थोडक्यात सांगून द्या सगळ्यांचे असे.
सगळे प्रकारामध्ये आहे. कॉटन सिल्कमध्ये येणार, कांजीवरममध्ये येणार, आपण सिल्कमध्ये येणार, बनारसी सिल्कमध्ये येणार, paithani पाहिजे paithani येणार.
ओके, आणि हे सगळे रेग्युलरचे
हे रेग्युलरमध्ये बस्त्यासाठी पाहिजे बस्त्यासाठी, देण्या घेण्याला पाहिजे तर देण्या घेण्याला सर्व
देण्या घेण्याला. आणि आता नवरीला शिवायच्या असतात बघा, किंवा कोणीही शिवू शकतं, त्यासाठी तुम्हाला सगळ्या साड्या भेटून जातील.
हे सर्व भेटणार.
तर आता आपण आलेलो आहे छानशा वरच्या सेक्शनला आणि तिथं तुम्हाला फक्त आणि फक्त लेहंगे, घागरे, सायडरचे, ब्रायडलचे भेटणार आहे. तर आता किती रेंजपासून आहे तर आता आपण बघूया. तर आता इथं तुम्हाला दाखवतायत आम्हाला, तर किती रेंजपासून आहे?
2750 पासून सुरुवात होणार.
ओके,
याच्यामध्ये सर्व पॅटर्न येणार, अशा नेट पॅटर्नमध्ये येणार, फॅन्सी लुक,
सुंदर बघा तुम्ही.
सुंदर, पूर्ण घेर वगैरे पण येणार आणि लाईट वेटमध्ये येणार.
आणि त्यावर काय एक दुपट्टा आणि ब्लाऊज,
एक दुपट्टा येणार, ब्लाऊज येणार, हा पूर्ण दुपट्टा येणार पूर्ण असा बॉर्डर कॉन्सेप्टमध्ये, आतमध्ये बुट्टी वगैरे पण येणार आणि पूर्ण भरलेला ब्लाऊज येणार.
दुपट्टा आणि इकडच्या साईडला
कॉन्सेप्ट मागे पुढे हाताला पूर्ण डिझायनर लुक दिलेला आहे.
सुंदर,
हा पैठणी सिल्कमध्ये येणार, घागऱ्यामध्ये, लेहंगेमध्ये, पैठणी सिल्कमध्ये पूर्ण हेवी बॉर्डर कॉन्सेप्ट.
वाव किती मस्त आहे बघा. आपण नेटचे बघतो किंवा जेही असते वेल्वेटचे बघतो आणि हा आपल्याला पैठणीमध्ये भेटतोय. ज्यांना पैठणीची आवड आहे. कसं स्टार्टिंग?
हे आहे 4950.
ओके, याच्यात एक दुपट्टा आणि ब्लाऊज.
एक दुपट्टा, ब्लाऊज पूर्ण मुनिया पण.
पैठणी असल्यामुळे मुनिया पैठणीची पण बॉर्डर आहे दुपट्टावरती.
हो, हा येणार डिझायनरमध्ये येणार, पूर्ण नेट कॉन्सेप्टमध्ये,
सुंदर वर्क केलेलं आहे, स्टोन वर्क आहे आणि लेस.
पूर्ण बारीक डायमंड वर्क.
हा कितीला?
हा येणार 6550. जरखंड डायमंडमध्ये येणार, लाईट वेटमध्ये येणार. हा येणार,
वाव, हा पण खूप सुंदर आहे. हा कशामध्ये येतो?
हा पूर्ण बनारसी सिल्कवरती येणार, ब्रोकेटमध्ये, बनारसी ब्रोकेट.
ओके, पैठणी पाहिला, आता बनारसी. हा कसा रेंज?
हा येणार 10,000पर्यंत येणार, 10,000.
10,000. यात एक दुपट्टा आणि ब्लाऊज.
ब्लाऊज पीस पूर्ण ब्लाऊज येणार, दुपट्टा येणार, पूर्ण सिल्कचा फॅब्रिक आहे, ऑल ओव्हर पूर्ण कटवर्क बॉर्डर स्टाईल केलेली आहे.
छान वर्क आहे.
ब्लाऊज पण पूर्ण हेवी लुक,
साडीप्रमाणे लेहंगा पण तुम्हाला भेटेल.
पूर्ण हेवी लुक ब्लाऊज.
आणि आता सुंदर मोठा लेहंगा आहे ब्रायडलसाठी स्पेशल.
आता ब्रायडलसाठी स्पेशल हा येणार पूर्ण रजवाडीमध्ये,
वाव, केवढा घेर आहे बघू शकता.
फुल घेर पूर्ण. हा बघा त्याचं काम वगैरे पण आरी वर्क, जरखंड डायमंड, पश्मिना, पूर्ण कलमकारी, कटवर्क बॉर्डर,
मस्त सुंदर काठाला डिझाईन.
आणि हा कसा म्हणजे किती रेंज पर्यंत राहील?
हा येणार 15 पर्यंत येणार, 15,000.
15,000. आणि यात किती दुपट्टे येतील?
कट दोन दुपट्टे येणार, एक वेल्वेटचा दुपट्टा येणार.
ओके. वाव, काय सुंदर वर्क केलेलं आहे त्यावरती बघा, पूर्ण भरलेलं आहे,
दुपट्टेवरती पण पूर्ण वर्क येणार फुल.
सुंदर. आणि एक नेटमध्ये
एक नेटमध्ये येणार आपला, हा पूर्ण नेटमध्ये पूर्ण cutwork border, heavy look, rich look पूर्ण कटवर्क कॉन्सेप्ट.
ब्लाऊज सुंदर, खूप छान आहे,
आणि हा ब्लाऊज येणार फुल वर्क
मस्त. आणि आता एकदम अजून सुंदर असा कलर येतो आहे बघा. आणि नवरीसाठी स्पेशल हा कलर असतो, रेड किंवा पिंक मध्ये. हा आपला पिंक मध्ये येतो ना.
पिंकमध्ये, गुलबक्षी पिंक,
ओके. आणि याचा जो घेर आहे आपले 3 जणांना मिळून पण <laughs> मोठा आहे,
मोठा आहे एकदम फुल कॉन्सेप्ट वगैरे.
बघू शकता केवढा मोठा आहे,
आणि काहीतरी युनिक वर्क वगैरे पण कसं डिफरंट कॉन्सेप्ट पूर्ण टिपिकल.
मस्त. हा कितीपर्यंत आहे?
हा येणार 22,000.
ओके. आणि किती हजारापर्यंत भेटेल आपल्याला?
असं आपल्याकडे 30,000, 35,000, 40,000 सर्व प्रकारचे पॅटर्न भेटणार, रेंज भेटणार, व्हेरायटीज येणार, भरपूर कॉन्सेप्ट भेटणार आपल्याकडे.
सगळ्या प्रकारचे आहे. ओके. आणि या भरलेला पूर्ण वेल्वेटचा दुपट्टा.
दुपट्टा आहे हे पूर्ण बोबो
आणि अजून एक ही एक खोंडणी,
पूर्ण डिझायनर. हा पण एक पूर्ण खोललेला आहे नेपोपोठिया खंडू पूर्ण कटवर्क बॉर्डरमध्ये, आरी बॉर्डर पश्मिनामध्ये फुल काम वगैरे पण बारीक फिनिशिंगवाला ऑल ओव्हर.
सुंदर, खूप सुंदर आहे दुपट्टा, ब्लाऊज.
ब्लाऊज दे, हा बघा ब्लाऊजचे पॅटर्न पूर्ण मागे पुढे
तुम्हाला ज्या साड्या घातलेल्या दिसल्या असतील किंवा घागरे दिसले असतील, तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा छान छान. तर ह्या साड्या आपण घातल्या होत्या Pethani silk house, Gove Naka, Kalyan Bhiwandi रोडला. तर त्यांचा नंबर पत्ता आपण स्क्रीनवर देणार आहे. आपण खूप खूप सुंदर सुंदर देण्या घेण्याच्या साड्या, पैठणीच्या, वर्कच्या, डिझायनरच्या किंवा शालू किंवा दहावार, सरांनी आपल्याला खूप छान छान साड्या घालून पण दाखवल्या पण आणि छान छान घागरे पण आपण घातलेले.
प्रत्येक व्हेरायटी.
खूप सुंदर सुंदर आहे. नवीन शॉप आहे, इथं नक्की तुम्ही व्हिजिट द्या आणि अशा छान छान साड्या घेऊन जा. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत Bye bye.
Bye bye.